Tirupathi Balaji लाडू प्रसादात राजकीय चरबी. मतलबासाठी कोण कोणत्या थराला जाईल सांगता येत नाही. धर्मनिरपेक्षतेचा टेंबा मिरविणारे Chandrababu Naidu बालाजीच्या प्रसादाच्या लाडूत शिरून जनावरांची चरबी शोधत आहेत. आंध्र प्रदेशातील तिरुपती बालाजी देवस्थान हे जगातील हिंदूंचे सर्वात मोठे धार्मिक क्षेत्र आहे. त्याची विशालता व अतिभव्यता 175 ग्रॅमच्या लाडूतच दिसते. रोज 3.5 लाख लाडू बनवण्यासाठी 600 कामगार राब राब राबतात. लाडूसाठीच्या सामग्रीच्या परीक्षणासाठी देवस्थानची स्वतःची सुसज्ज लॅब असतानाही गुजराती परीक्षणातून लाडूसाठी वापरणाऱ्या तुपात जनावरांची चरबी आढळली. धार्मिक क्षेत्रातही राजकारण कसे कोलांट्या खाते ते या प्रकरणात दिसून येते. गाय म्हैस यांच्या दुधापासून दही, तूप, लोणी, खवा बनविले जाते. दुधात फॅट असते, ते दूध डेअरीवर तपासून घेतले जाते. फॅटलाच मराठीत चरबी म्हणतात. म्हणजेच जनावरांचे दूध हे सुद्धा एक चरबीचाच प्रकार आहे. गाढवाच्या दुधात सर्वात जास्त चरबी असते, म्हणून ते जास्त वेळ वातावरणात खुले राहू शकत नाही. चंद्राबाबूंच्या मुलाला देवस्थानच्या तुपाचे टेंडर हवे होते. तुपाचा 6 महिन्यांचा साठा केला जातो. जवळपास 5 लाख किलो तूप खरेदी केले जाते. जनावरांच्या दुधापासून बनविलेल्या तुपात चरबी आहे. मग चंद्राबाबूंच्या मुलांची कंपनी हवेतून तूप बनवणार की स्वर्गातून तुपाची आयात करणार? राजकीय चरबी उसळलेल्यांची अवस्था अशीच होते. गेली 10 वर्षे मोदी सरकार दिल्लीत आहे. जगनमोहन यांचा त्यांना अलिखित पाठिंबा होता, म्हणून लाडू कधीच तपासले नाही. आंध्र प्रदेशात सत्ता बदलताच बालाजी प्रसाद लाडवाचीही चव बदलली. त्यात अचानक जनावरांची चरबी शिरली. सत्तेसाठी भाजपा कोणत्या थराला जाईल सांगता येत नाही. दिल्लीतील अल्पमतातील सरकारला जगनमोहन यांचा 4 खासदारांचा टेकू आहे. त्यामुळेच ते धार्मिक घोंगडे वेचतच राहणार. प्रसादापेक्षा बालाजी भक्तांकडून मिळणारी देणगी काही करोडोच्या घरातील आहे. या श्रीमंतीमुळेच तुपाचे टेंडरसुद्धा काही कोटींच्या घरातील असावयास हवे. देवस्थान कोणतेही असो, सहजासहजी वापरावयाच्या वस्तूंचा खरेदी विक्री करणारा पुरवठादार बदलत नाही. परंतु टेंडरच मुख्यमंत्र्यांच्या मुलाला हवे असल्याने लाडवात केंद्र सरकारसुद्धा घुसले आहे. एखाद्या देवस्थानच्या पावित्र्यामध्ये राजकारणी गोंधळ घालून भंग करत असेल तर त्याला काय म्हणावे? हे आपल्या देशातच जास्त घडते, कारण आपल्या देशातील राजकारण्यांची थोबाडे कोर्टाने अनेक वेळा फोडूनही काहीच फरक पडत नाही. त्यांना आता मुसक्या घालण्याची वेळ आली आहे. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.